आमदार रोहित पाटील यांची तासगाव नगरपालिका निवडणुकीत प्रभागात मुक्काम या उपक्रमाने नागरिकांची मने जिंकली असून सध्या तासगाव नगरपालिका निवडणूक प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तासगाव कवठे महांकाळचे आमदार रोहितदादा पाटील यांनी या निवड निवडणुकीमध्ये प्रभागात मुक्काम करून एक नवीन निवडणूक प्रचार पद्धत सुरू केली असून त्यास नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच तासगाव शहरात स्वर्गीय आबांच्या काळात केलेल्या विकास कामाच्या आधारे तासगावातील जनता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वासंती बाळासो सावंत व सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार यांना प्रचंड मतांनी विजयी करतील असा विश्वास आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केला आहे. तसेच माजी खासदार संजय काका पाटील यांच्यावरही त्यांनी जोरदार टीका केली आहे. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगाव नगरपालिका निवडणुकीबद्दल, शहराच्या विकासाबद्दल आपली काय भूमिका आहे?
तासगाव नगरपालिका हे मोठं क्षेत्र आहे आणि नगरपालिका परिसर हा शहरासारखा विकसित झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही आमचं विजन मांडलेलं आहे. शहर हे शहरासारखं असलं पाहिजे, मोठं खेडं नसलं पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. आणि पुढे घेऊन जाताना ज्यावेळेस शहराची लोकसंख्या वाढणार आहे, शहरीकरण वाढणार आहे, शहरामध्ये ज्या सुविधा असल्या पाहिजे त्या सुविधा लोकांसमोर ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मूलभूत सुविधा या लोकांना मिळाल्याच पाहिजेत, पण त्याच्या व्यतिरिक्त शहरामध्ये ज्या आपल्या बाहेरच्या शहरांमध्ये बघ गेल्यानंतर अपेक्षा असतात त्या शहरा आपल्या आजूबाजूला सुद्धा असल्या पाहिजेत. ही जी मूलभूत आवश्यकता लोकांना वाटते ती आवश्यकता येत्या पाच वर्षाच्या काळात पूर्ण करण्याचा दृष्टिकोन आम्ही सर्वांनी आमच्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सावंतताई आहेत. अत्यंत सामान्य पार्श्वभूमीतून त्या कुटुंबानं हे सगळं राजकारणामध्ये उभं केलेलं आहे. मागच्या वर्षी मागच्या टर्ममध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी प्रभाग क्रमांक क्रमांक सहामध्ये काम केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. लोकांच्या बरोबर ग्राउंडवरती उतरून काम करण्याची हिंमत आणि दानत त्या कुटुंबामध्ये आहे. आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडत असताना उद्या पाच वर्षामध्ये आपण जे विजन मांडतोय ते विजन सत्यात उतरवणारा माणूस खाली काम करणारा पाहिजे, हा दृष्टिकोन आमच्या एकूण पक्षाचा ठरला होता. आणि त्यानुसार पक्षाच्या एकूण समितीने या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या बाबतीत निवड केली. मला विश्वास आहे की तासगावकर सामान्य घरातल्या एका व्यक्तीला निवडून देतील, त्याला काम करण्याची संधी देतील आणि त्या कामाची छाप निश्चितपणाने पुढच्या पाच वर्षामध्ये ते पाडतील असा विश्वास मला.
बरं, खासदार गटाने सांगितले की तासगावमध्ये तीनशे साडेतीनशे कोटी रुपयांची विकास कामं आम्ही केलेली आहेत.
खरं तर हा जो विकास आणि हा जो आकडा ते सांगतायत तो आकडा फोल आहे, हे तासगावमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर लक्षात येतंय. आणि कदाचितच आज त्यामुळे ते प्रचाराला कुठे जाऊ शकत नसतील. एवढा विकास केला असता तर किमान शहराच्या नावाची आघाडी तरी त्यांना करता आली असती. उसनी आघाडी त्यांना घ्यावी लागली आणि निवडणूक लढवावी लागते, यावरून एकूण शहरामध्ये त्यांची त्यांच्या पक्षाची झालेली अवस्था लक्षामध्ये येते. आणि गेल्या आठ नऊ वर्षामध्ये आणि प्रशासक काळामध्ये केलेला भ्रष्टाचार असेल, केलेली चुकीच्या पद्धतीने कामं असतील, मला निश्चितपणाने विश्वास आहे की ही सुरुवात आहे. लोक येत्या दोन तारखेला मोठ्या प्रमाणात याचं उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.